Hello, good morning. आता देवपूजा वगैरे सगळं उरकलेलं आहे माझं. आता मी इथं कुकर लावलेला आहे आणि भाजी चिरून घेणार आहे आणि बघू आता भाजी कुठली करायची. चल, इथं भाज्या चिरून घेतले, टमॅटो, कांदा आणि दोडका करणार आहे. आणि असा बारीक चिरून घेतला आहे मी दोडका. आणि हा जो दोडका आहे तो असा बाहेर बघा असा पांढरट वगैरे दिसतोय असा, हा चवीला खूप छान असतोय. ह्याच्यातला जो हिरवा दुसरा येतोय, हिरवा एवढा काय खास नसतोय, म्हणजे चवीला वगैरे नसतोय. त्याच्यावर असं आपण धुतल्यानंतर पण पाणी असं हिरवं निघून जाते बघा त्याचं, आणि तो चांगला नसतोय. हा चवीला पण असतोय, त्याच्यात बघून घ्यायला लागतं. गावठी दोडका म्हणून मिळतोय हा, मस्त चवीला पण छान लागतो हा. तर चला फोडणीला टाकून घेते. इथं तेल तापवलेलं आहे, तेलामध्ये टाकलेलं आहे जिरं, मोहरी टाकलेली आहे, कांदा चांगला भाजून घेतला तेलातच आणि टमॅटो टाकले आणि ओली मिरची वगैरे घालूनसुद्धा आपण छान करू शकतो दोडक्याची भाजी. आता ह्याच्यात मी घालणार आहे लाल तिखट आणि हे घातलेलं आहे टमॅटो चांगला थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतला त्यामध्ये तेलामध्ये आणि हळद टाकली, लाल तिखट पण टाकलं चवीनुसार आपल्याला जितकं हवं तेवढं. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणेही घालून छान होतं.
चांगली परतून घेतली मी. त्याच्यात आता डाळ वगैरे घातली आणि चांगली मिक्स करून आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकेन. पाणी टाकून आपल्याला ती झाकून ठेवायची आहे, जेणेकरून छान आपल्याला जर रस्सा थोडासा हवा असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं, पण थोडासा रस्सा वाढवला तरी म्हणजे चवीला खूप छान लागते. डाळ टाकलेली त्या डाळीची चव आणि त्या दोडक्याची चव त्याच्यात उतरते आणि चवीला खूप छान होते दोडक्याची भाजी मस्त अशी. आणि इथं माझं झालेलं आहे पाणी टाकून आता झाकण ठेवेन आणि चांगली आठ मिनटं तरी व्यवस्थित चांगली शिजू द्यायची आहे भाजी, जेणेकरून व्यवस्थित त्याच्यात चटणी मीठ वगैरे हा चांगलं उतरेल आणि चवीला खूप छान लागते. इथं डाळीला घेतलेलं आहे खोबरं, लसूण, टमॅटो, मिरची ओली आणि कढीपत्ता. आणि मिरची जी आहे अशी मोठी चिरून घेतलेली आहे, अशी दोन भाग केलेले आहे, म्हणजे लहान मुलांच्या वगैरे तोंडात येणार नाही. लहान मुलं जाऊ दे, पण आपल्याही तोंडात खाताना अशी येते, मग तिखट वगैरे लागते. मग त्यापेक्षा आपलं डाळीतून काढू शकतो आहे आपण खाताना. ही अशी तयारी करून घेतली. आता डाळीला फोडणी देऊन घेते. हिंग पण घालायचं गोड्या डाळीत.
डाळीला मस्त लसूण ठेचून घेतली आणि तेल टाकून तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे आणि मस्त लसूण टाकून त्याच्यामध्ये ओली मिरची मी जी उभी काप करून घेतलेली आहे ती ओली मिरची टाकेन.
जिरे, लसूण ठेचून घेते ह्याच्यात,
आणि इथं मी खलबत्त्यात ठेचून घेतली लसूण. आता लसूण टाकल्यानंतर त्याच्यात मिरची टाकेन आणि मिरची चांगली तेलात परतल्यानंतर हळद टाकून घ्यायची.
लसूण ठेचून घेतले,
हळद चांगला रंग येतो आपल्या डाळीला ज्यावेळी तेलात आपण टाकतो त्यावेळी. फक्त गॅस मोठा नाही लावायचा आहे, बारीक गॅसवरच भाजायची आहे, परतायची आहे.
तर ओली मिरची,
आणि त्यानंतर मग बाकीचं आपल्याला हे करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याच्यात टमॅटो पण टाकायचा, त्या टमॅटोला चांगलं तेल सुटलं पाहिजे असं. आणि मग आपली जी डाळ शिजवलेली असते ती डाळ टाकून घ्यायची.
कढीपत्ता, टमॅटो,
आता इथं मस्त डाळ टाकून घेतलेली आहे मी.
ह्याच्यामध्ये. आणि ती खोबरं जे आपण खिसून घेतलेलं आहे ते वरून टाकणार आहे मी डाळीला आणि चांगले एक 5-10 मिनटं उकळू देणार आहे.
चांगलं ढवळून घेते. खोबरं, हळद.
5 मिनटं बारीक गॅसवर लो फ्लेमवर उकळू देणार आहे. म्हणजे चवीला आपले छान होते डाळ चांगली.
जेवण करताना खूप पसारा होतोय, म्हणून आपण नंतर आवरत बसायचं आहे, नंतर आवरायला झाला.
हळद मीठ वगैरे आपण जे टाकलेलं असतं फोडणीला ते चांगलं खेचून घेतच आणि चवही छान होते डाळीची. अशी माझी ही गोडी डाळ मूग डाळ.
थोडंसं पाणी घालायचं.
आणि थोडीशी त्याच्यात तूर डाळ मिक्स करते मी.
टमॅटो चांगला शिजला पाहिजे.
जेवढी आपली मूग डाळ असेल, आपल्याला आता अर्धी वाटी जर मूग डाळ असेल तर त्याच्या 1/4 म्हणजे थोडीशी त्याच्या अर्धी तूर डाळ घालते, जेणेकरून दोन्ही डाळीची चव अशी छान उतरते त्याच्यात आणि चवीलाही छान होते.
टमॅटो शिजला चांगला. डाळ घालू. ह्या डाळीत मी मूग डाळ आणि थोडीशी तूर डाळ घातली होती. चवीला खूप म्हणजे मस्त होती. तूर डाळ जराशी घातली होती. खोबरं हे थोडं ठेवून देणार भाजीवर टाकायला. आता आवरून घेते हे सगळं काढलेलं आहे सगळं पसारा. चपाती मीठ टाकायला विसरले होते, मीठ टाकून घेते याच्यात. जेवण झाल्यानंतर
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भाजी आता झालेली आहे, होत आलेली आहे. आणि चला बाय बाय, टेक केअर. चपाती झालेले आहेत, चला जेवून घेतो.